कर्जत शहरात फार्म हाऊसवर सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकून जुगार खेळणाऱ्या तब्बल 26 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. तर या धाडीदरम्यान पोलिसांनी 9 लाखांची रोकड जप्त केली असून धाडीमध्ये 6 गाड्या असा एकूण 45 लाख रुपयांचा ऐवज ताब्यात घेतला आहे. जुगार खेळणारे सर्वजण हे मुंबई, ठाणे, पुणे, गुजरात येथील उच्चभ्रू सोसायटीतील राहणारे असून त्यांना पोलिसांनी रात्री सोडून दिले असून सोमवारी कोर्टात हजर करणार असल्याचे सांगितले आहे. दरम्यान कर्जत पोलिसांनी टाकलेल्या धाडीच्या ठिकाणी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी भेट दिली असून पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक संगीता गावडे या करत आहेत. तर कर्जत पोलिसांनी टाकलेल्या धाडीत मोठा मुद्देमाल मिळाल्याने यावरून कर्जत शहरात एवढा मोठा जुगार खेळला जात असल्याचे समोर आल्याने शहरात चर्चांना उधाण आले आहे. Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.